नमस्कार. सत्या मीराला म्हणतो, बघितलंस का धूमकेतू, शेवटी जे व्हायचं आहे तेच झालं. धूमकेतू, मी तुला सांगत होतो ना, अगं शेवटी हा भोपळा फुटलाच. तेव्हा पंकज सत्यावर धावून जातो. तेव्हा मात्र मीरा पंकजचं थोबाड फोडत बोलते, पंकज बस झालं, तुझी नाटकं बंद कर. अरे तुझ्या या नाटकांमुळे काय झालंय माहिती आहे का? आणि तुम्ही सासूबाई आपल्या मुलाला पाठिंबा दिलाच पाहिजे, पाठीशी घातलं पाहिजे, पण कुठपर्यंत हे एका आईला समजलं पाहिजे. पण तुम्हाला मात्र ती गोष्ट समजलीच नाही का? सासूबाई तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, माझ्याशी नीट बोलायचं. तेव्हा लगेच मीरा बोलते, सासूबाई मी तुमच्याशी उद्धटपणे बोलतच नाही आहे, पण सासूबाई तुम्हाला समजायला पाहिजे होतं की तुम्ही कसं वागलं पाहिजे होतं. सासूबाई तुमच्या याच वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र निरूपाला खूप राग येतो आणि निरूपा मीरावरती हात उचलायला जाते. तेवढ्यात सुधाकरराव निरूपाचा हात धरतात आणि निरूपाला बोलतात, निरूपा पुरे, काय करतेस तू, कळतंय का तुला? निरूपा अगं कसं वागायचं तू ते तुला समजलं पाहिजे, पण तुला मात्र समजतच नाहीये. स्वतःच्या मुलाच्या आयुष्याची वाट लावलीस तू. लग्न झालंय त्याचं, तरी त्याला चार पैसे कमवायची अक्कल नाही. अगं लहान मुलांसारखा गार्डनमध्ये खेळत असतो आणि हे तुला सगळं काही माहिती असताना सुद्धा तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा मात्र निरूपा चांगलीच गप्प बसलेली असते. त्यावेळेला आजी म्हणते, ए सुधा, अरे तू तरी कोणाला बोलतोस, या निरूपाला? अरे हिला अक्कलच नाहीये मुळात. अरे ही बाई कशी आहे तुला माहिती आहे ना? तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झालं, पंकजला नोकरी नाही याचं खापर तुम्ही माझ्या माथ्यावर का फोडताय? मी असं काय केलंय की तुम्ही माझ्यावरती चिडताय? एकच गोष्ट लक्षात ठेवायची, मी काहीही केलेलं नाही आणि माझ्या वाटेला उगाचच जायचं नाही. तेव्हा मात्र खूपच राग निरूपाला आलेला असतो. तेव्हा देविका म्हणते, गप्प बसा आई, हे सगळं तुमच्यामुळे झालंय, तुमच्यामुळे, तुमच्या अतिलाडामुळे पंकज अगदी बेकार निघालाय. खरं सांगायचं तर वाया गेलाय, तुमच्याच भाषेत सांगते आई. तेव्हा मात्र निरूपा बोलते, देविका अगं असं काय बोलतेस तू? अगं स्वतःच्या नवऱ्याबद्दल बोलते, जरा विचार कर. तेव्हा देविका बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही आहे आई. आज जे काही घडलंय ना त्याला जबाबदार फक्त आणि फक्त तुम्ही आहात आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आई तुम्ही जे काही वागलायत ना ते चुकीचंच वागलाय आणि याची शिक्षा मात्र तुम्हाला मिळणारच. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता मला विषयच नाही काढायचा.
जे काही झालं ते झालं, पण उगाचच गोष्टी ताणायची गरज नाही आहे. प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबवा, उगाच मला त्रास देऊ नका. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, देविका देविका अगं शांत हो, देविका अगं असं काय करतेस, अगं नोकरी नाही आहे मला, पण नोकरी मिळेल ना. तेव्हा लगेच देविका बोलते, गप्प बस पंकज, गप्प बस, अरे लाज वाटते मला तुझी, तू माझा नवरा असल्याची. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या मूर्ख माणसासोबत मी लग्न केलं. खरं सांगू का, तो सत्या परवडला बघ. अरे तो चार पैसे कमावतो, बायकोसाठी काही ना काहीतरी घेऊन येतोय, पण तू मात्र असा कसा काय वागू शकतोस पंकज. तेव्हा पंकज बोलतो, देविका गं असं काय करतेस तू, देविका गं तूच विचार कर ना, मी काही मुद्दामून करत नाहीये. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, बस झाला, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद केलास तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद कर. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मीरा खूपच चिडलेली असते आणि ती आजीला म्हणते, आजी आजपर्यंत या पंकजने लई गुन्हे केले, पण बाईसाहेबांनी मात्र ते माफ केले. बाईसाहेबांनी त्याला कायम पाठीशी घातलं, पण आता मात्र नाही. माझ्या नवऱ्याला येता जाता टोमणे मारत असतात, नाही नाही ते बोलत असतात का, चार पैसे कमावून सुद्धा. पण या पंकजची लायकी काय आहे सांगा ना तुम्ही मला. तेव्हा आजी बोलते, मीरा मला कळतंय बाळा, तुला आता खूप राग आलाय. तेव्हा मीरा बोलते, रागाचा प्रश्न नाही आहे, इथे माझ्या नवऱ्याच्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे आणि त्यासाठी मी कोणत्याही थराला जाईन, काहीही करेन, पण मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बस ग, अगं तुझ्या नवऱ्याची माझ्या मुलासोबत बरोबरी करू नकोस. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो पण त्यांचं काय चुकलंय, ते तर चार पैसे कमावतायत, पण तुमचा मुलगा काय करतोय त्याचा विचार करा. खरं सांगायचं तर मला तुमच्या मुलाची कोणतीच गोष्ट पटत नाही. बाईसाहेब तुम्हाला उलट यांच्याबद्दल अभिमान वाटला पाहिजे होता. प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी काही ना काहीतरी केलेलंच आहे, पण या मुलाने काय केलंय याचा विचार केलात? तेव्हा सुधाकरराव बोलतात, अगं मीरा तू कोणाशी बोलतेस, अगं सोड विषय. मीरा मला या विषयावर काही एक बोलायचं नाही, हा विषय इथल्या इथे बंद कर मीरा, कारण सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. तेवढ्यात निरूपा बोलते, गप्प बसा, हे बघा पंकजने नोकरी केली नाही यात माझा काय गुन्हा, खरं सांगायचं तर मला यातलं काही माहितीसुद्धा नव्हतं. तेव्हा मीरा बोलते, खोटं बोलू नका सासूबाई, बस करा आता, किती खोटं बोलणार आहात अजून.
अहो सासूबाई, तुम्ही कसं वागताय माहिती आहे का? अक्कल तरी आहे का तुम्हाला? तेव्हा लगेच निरूपा बोलते, ए कोण समजतेस कोण तू स्वतःला? तू माझी अक्कल काढतेस? लायकी तरी आहे का तुझी? तेव्हा लगेच मीरा बोलते, माझी काय लायकी आहे ती मला चांगलीच माहिती आहे, पण तुमची काय लायकी आहे ते तुम्हाला माहिती आहे का? सासूबाई, आज तुमच्याचमुळे तुमच्या मुलाचा संसार उद्ध्वस्त होतोय. बघितलं का, ज्या देविकाला तुम्ही हौसेने सून म्हणून या घरात आणलं तीच देविका आज तुमच्या विरोधात बोलतीये. तीच देविका तिच्या नवऱ्याचा सगळा दोष तुम्हाला देतेय. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, बस झाला, येता जाता मला बोलायची गरजच नाही आहे आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव. तेव्हा पंकज बोलतो, मीरा किती वेळा विषय ताणणार आहेस? तुझं म्हणणं तरी काय आहे? आता काय मी तुझ्या पाया पडायचं का? तेव्हा लगेच सत्या बोलतो, बरोबर बोललास अगदी बबड्या, खरं तर तुझी धूमकेतूच्या पायाशी राहायचीच लायकी आहे, तू कधीच सुधारू शकत नाहीस आणि मला याच गोष्टीचा खूप राग येतोय, राग. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, हे बघ पंकज, तू सगळ्यांची आता माफी माग आणि देविका तू मोठ्या मनाने त्याला माफ कर, अगं नोकरी काय मिळेल. तेव्हा लगेच देविका बोलते, जी नोकरी पंकज एका वर्षात शोधू शकला नाही ती आता एका दिवसात शोधणार आहे का? तेव्हा लगेच मीरा बोलते, नोकरी? अहो याची नोकरी करण्याची लायकीच नाही आहे, ह्याला बिझनेस करायचा आहे पण कशावरती? देविकाच्या बापाच्या पैशावरती. तेव्हा मात्र देविका मीराकडे बघतच राहते. त्यावेळेला सत्या बोलतो, धूमकेतू अगदी बरोबर बोललीस, याला फक्त देविकाचा पैसा पाहिजे, पण या देविकाला कोण सांगणार? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी देविकाला तिची चूक कळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.